पहिली राज्यस्तरीय जुनिअर थ्रोबॉल स्पर्धेत मुलांमध्ये मुंबई उपनगर तर मुलींमध्ये नाशिक विजयी. श्री समर्थ स्पोर्ट्स नर्सरी व महाथ्रोबॉल असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने पहिली राज्यस्तरीय ज्युनियर थ्रोबॉल अजिंक्यपद स्पर्धा श्री सुशीलकुमार शिंदे शारीरिक शिक्षण महाविद्यालय, नेहरू नगर, सोलापूर या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. सदर स्पर्धेच्या बक्षीस समारंभ प्रसंगी श्रीनिवास भाऊ संघा, अध्यक्ष, तेलुगू भाषिक एकसंघ, फिरोज मुलानी, मराठी चित्रपट निर्माता दिग्दर्शक, सचिन चव्हाण, संस्थापक, मागास समाजसेवा मंडळ, गजेंद्र जादगी, झाकीर शेख, सुभाष मदने, चंद्रकांत मिस्किन, जालिंदर साळवी PSI, Rahul Waghmare, सचिव, महाथ्रोबॉल असोसिएशन, राजेंद्र माने, सचिव, सोलापूर शहर थ्रोबॉल असोसिएशन, विलास निर्भवणे, दत्तगिरी गोसावी, सुहास छंचुरे, अध्यक्ष, सोलापूर शहर थ्रोबॉल असोसिएशन यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. स्पर्धेतील विजयी संघांना मान्यवरांच्या हस्ते ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी मुंबई उपनगर सचिव चंद्रकांत घोडेराव, बीड जिल्ह्याचे सचिव अमोल सावंत, नगर जिल्ह्याचे सचिव बाबा गायकवाड, धुळे सचिव विशाल पवार, कोल्हापूर संदीप जाधव हे उपस्थित होते. या स्पर्धेसाठी पंच म्हणून अतुल हाबळे, सागर वर्मा, नंदकिशोर गिरी, अजित पाटील, अक्षय माने यांनी काम पाहिले. या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी ज्ञानेश्वर काळे, शब्बीर शेख, प्रसन्न काटकर, देवीदास शिंदे, रवींद्र चव्हाण, निर्जला तळवार, सोनाली मुनगा पाटील यांनी परिश्रम घेतले. अंतिम निकाल: मुले प्रथम मुंबई उपनगर, द्वितीय नाशिक, तृतीय अहमदनगर. उत्कृष्ट खेळाडू ऐश्वर्य कलबाटे, मुंबई उपनगर. अंतिम निकाल: मुली प्रथम क्रमांक नाशिक, द्वितीय बीड, तृतीय मुंबई शहर. उत्कृष्ट खेळाडू प्रांजल जाधव, प्रांजल कुशारे, नाशिक.
महाथ्रो व्हॉलीबॉल असोसिएशन समर्थ स्पोर्ट्स नर्सरीच्या वतीने आज इथं राज्यस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धा भरवलेला आहे.
थ्रोबॉल.
थ्रोबॉल भरवलेला आहे. मी आयोजकांचा सर्वांचा मनापासून आभार व्यक्त करतो, कारण आजच्या या मोबाईलच्या दुनियेत मोबाईलच्या दुनियेतनं लेकरांना बाहेर काढून आपल्या मैदानी खेळाडू कसा असला पाहिजे व त्याच्या जीवनातला जोश कसा वाढला पाहिजे यासाठी तुमचे गुरुजींनी निरंतर प्रयत्न करतात. आम्ही तुमच्याकडे मगाशी स्टॉल सोडायला ज्यावेळेस आलो, तुमच्यातला जोश बघून आम्हालाही खूप बरं वाटलं. असं वाटलं की आम्ही बी तुमच्यासारखं लहान होऊन पुन्हा मैदानात आम्ही बी खेळायला शिकावं. आणि असंच तुम्ही प्रयत्न करून चांगल्या लेवलला गेलं पाहिजे. एवढंच दोन शब्द बोलून मी माझे शब्द संपवतो. धन्यवाद.